नमस्कार मित्र हो, मी आपला मित्र नटराज आणि आपण पाहण्यास सुरुवात केलेली आहे Yojananchi Mahiti YouTube channel. मित्र हो, पीक विमा योजनेमध्ये काय नेमक्या सुधारणा झाल्या पाहिजेत असं शेतकऱ्यांना वाटतंय, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात पीक विमा योजनेमध्ये काय नेमक्या सुधारणा झाल्या पाहिजेत असं शेतकऱ्यांना वाटतंय याविषयीची थोडक्यात अशी माहिती. तर मित्र हो, पीक विमा योजनेत कोणत्या सुधारणा झाल्या पाहिजेत आपण मुद्द्यानुसार या ठिकाणी पाहणार आहोत. त्यातील पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे पंचनामे 8 दिवसातच झाले पाहिजेत. तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणी पश्चात नुकसान या दोन्ही घटकांमध्ये नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांना 72 तासांमध्ये कंपनीला पूर्वसूचना द्यावी लागते. त्यानंतर पूर्वसूचना ग्राह्य धरली जात नाही. पण कंपनीने किती दिवसांमध्ये पंचनामे करावेत याची मुदत ठरलेली नाही. अनेक शेतकऱ्यांना 1 महिना, 2 महिने, काही वेळा तर 2.5 ते 3 महिने पंचनाम्यासाठी वाट पाहावी लागते. तोपर्यंत शेतातील परिस्थिती बदलते. त्यावेळी विमा कंपनीचे प्रतिनिधी नुकसान दिसले नाही म्हणून नोंद करतात आणि शेतकऱ्याला नुकसान होऊनही भरपाई मिळत नाही. त्यामुळे जसे शेतकऱ्यांना 72 तासांमध्ये पूर्वसूचना देणे बंधनकारक आहे, तसेच कंपन्यांना आपत्ती घडल्यानंतर 8 दिवसांमध्ये पंचनामे बंधनकारक करावेत. जर 8 दिवसांमध्ये पंचनामे झाले नाहीत तर शेतकऱ्याच्या पूर्वसूचनेनुसार विम्याचा दावा निकाली काढावे. ही सुधारणा झाली पाहिजे तरच शेतकऱ्यांना विमा योजनेचा योग्य फायदा होईल, नाहीतर विमा कंपन्या शेतकऱ्यांना परस्पर विम्यापासून डावलतील. त्यानंतरचा मित्र हो मुद्दा आहे तो म्हणजे उंबरठा उत्पादन काढणीच्या पद्धतीत बदल झाला पाहिजे. त्यामध्ये मित्र हो, सध्या उंबरठा उत्पादन काढताना मागील 7 वर्षातील जास्त उत्पादन असलेल्या 5 वर्षाच्या उत्पादनाची सरासरी काढली जाते. तसेच असलेल्या सरासरी 70% जोखीम स्तर लावला जातो. म्हणजेच मागील 7 वर्षामधील जास्त उत्पादन असलेल्या 5 वर्षाची सरासरी 100 असेल तर ती 70च गृहीत धरली जाते, कारण 30% जोखीम स्तर लावला जातो. उंबरठा उत्पादन काढण्याची ही पद्धत बदलणे आवश्यक आहे, कारण 30% जोखीम स्तर लावल्याने उंबरठा उत्पादन कमी येते. जर त्या मंडळातील सरासरी उत्पादन उंबरठा उत्पादनापेक्षा कमी आले तरच भरपाई मिळणार. यामुळे प्रत्यक्षात मागच्या वर्षीच्या तुलनेत 10 किंवा 20% उत्पादन घटले तरी शेतकरी विमा भरपाईत बसण्याची शक्यता खूपच कमी असते. उंबरठा उत्पादन काढण्याऐवजी विमा योजनेत मागील 5 वर्षातील सरासरी उत्पादनाचाच विचार करावा अशी मागणी शेतकरी करत आहेत.
त्यानंतरचा मित्र हो मुद्दा आहे तो म्हणजे अग्रिम लागू करण्याचे निकष बदलले पाहिजेत. त्यामध्ये मित्र हो, सरकारने अग्रिम भरपाई देण्याच्या निकषात 21 दिवसांचा पावसाचा खंड ही अट कायम ठेवली आहे. पावसातील खंड केवळ 2.5 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला तर मोडेल असे योजनेच्या नियमात म्हटले आहे. प्रत्यक्षात मागील हंगामात अनेक मंडळात केवळ 5 ते 7 मिलीमीटर पाऊस झाल्याने खंड मोडला. बहुतांशी मंडळांमध्ये 15 ते 20 दिवसांपर्यंत खंड होता. तसेही 15 ते 20 दिवस पाऊस झाला नाही तर उत्पादकतेवर परिणाम होतच असतो. त्यामुळे अग्रिमच्या भरपाईत पावसातील खंडाचे दिवस 15 करावेत. तसे पावसाचा खंड मोडण्यासाठी पावसाची अट 2.5 मिलीमीटरवरून 10 मिलीमीटरपर्यंत करण्याची शेतकऱ्यांची मागणी होती, पण याकडे सरकारने डोळेझाक केली आहे. यामुळे अग्रिममधील या दोन्ही अटी अनेक शेतकऱ्यांना भरपाईच्या कक्षेतून बाहेर ठेवू शकतात. त्यानंतरचा मित्र हो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे विमा भरपाई वेळेत मिळाली पाहिजे. विमा भरताना शेतकऱ्यांना मुदत असते, पण विमा भरपाई देताना कंपन्या मुदत पाळत नाहीत. अग्रिम, स्थानिक आपत्ती, काढणी पश्चात आणि पीक कापणी प्रयोग आधारित भरपाई काही महिने तर काही वेळेला वर्षानुवर्ष मिळत नाही. मात्र शेतकऱ्यांनी मुदतीनंतर एक दिवस जरी अर्ज उशिरा केला तर रद्द होतो. मग विमा कंपन्या भरपाईचा खेळ करतात, त्यावर वचक हवा. सरकारने विमा कंपन्यांना पंचनामे 8 दिवसांमध्ये करून पुढच्या 1 महिन्यात भरपाई देणे बंधनकारक करावे. वेळ पाळली नाही तर कारवाई करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. त्यानंतरचा मित्र हो मुद्दा आहे तो म्हणजे अपिलाचा खेळ थांबला पाहिजे. त्यामध्ये मागील हंगामात मित्र हो अग्रिम भरपाई देताना विमा कंपन्यांनी अपिलाचा खेळ मांडला होता. त्यामध्ये सर्वप्रथम आधी विभागीय आयुक्त, त्यानंतर कृषी आयुक्त यांच्याकडे अपील केले. तसेच काही जिल्ह्याच्या अधिसूचनांविरोधात केंद्राच्या समितीकडेही देखील अपील केले. केवळ अग्रिमच नाही तर दर हंगामात विमा कंपन्या, सरकार आणि शेतकरी यांच्यात वाद होतात. यात कंपन्या खूप वेळ घालवतात. विशेष म्हणजे विम्याबाबत निर्माण झालेल्या वादाचा किंवा मतभेदाचा अंतिम तोडगा काढण्याचा अधिकार राज्याला नाही. त्यामुळे विमा कंपन्या राज्याला जुमानत नाहीत. याला लगाम घालण्यासाठी विम्यावर अंतिम तोडगा राज्य पातळीवर मिळायला हवा. यामुळे शेतकऱ्यांना विमा भरपाई वेळेत मिळत नाही. हा खेळ थांबण्याची मागणी शेतकरी करत आहेत. तर मित्रो, अशा प्रकारे पीक विमा योजनेमध्ये या सुधारणा झाल्या पाहिजेत असं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वाटतंय. मित्रो, या संदर्भात आपली नेमकी काय प्रतिक्रिया आहे, त्याचबरोबर या मुद्द्यांव्यतिरिक्त पीक विमा योजनेमध्ये आणखी काय नेमकी सुधारणा झाली पाहिजे हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मित्रो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना ही माहिती जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.